हॅलो धाराशिवच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रत्येक उमेदवार घराघरात जाऊन आपला प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अपक्ष उमेदवारांना सव्वीस तारखेला आपला चिन्ह मिळणार आहे. मात्र पक्षाचे जे उमेदवार आहेत ते मात्र जोरात प्रचाराला सुरुवात केली आहे. आपल्यासोबत अझहर पठाण आहेत. वार्ड क्रमांक अठरा मधून त्यांच्या पत्नी उजमा सबा या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रसिद्ध उद्योजक म्हणून अझहर पठाण यांची ओळख आहे. काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते. दोन हजार सोळा मध्ये त्यांनी नगरपालिकेची निवडणूक लढवली होती, मात्र काही अवघ्या थोडक्या मतात त्यांचा पराभव झाला होता. नंतर दोन हजार पंचवीसच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. महिलांमधून त्यांच्या पत्नीला उमेदवार देणार देण्यात आली आहे. मात्र पूर्वी अझहर पठाण यांना उमेदवारी देण्यात येणार होती अशी एक चर्चा सुरू झाली होती, मात्र महिलेमधून त्यांच्या पत्नीला उमेदवारी देण्यात आली आहे. अझहर भाई, तुमचं हॅलो धाराशिवमध्ये स्वागत. पूर्वी तुम्हाला उमेदवारी देण्यात येणार होती असं चर्चा होत्या, मात्र अचानकपणे तुमची उमेदवारी कापण्यात आली आणि महिलेमधून तुमच्या पत्नीला उमेदवारी देण्यात आली. काय नेमकं कारण आहे?
आता हे कसं आहे, मीडिया समोर बोलायच्या गोष्टी नसतात, तरी हे पक्षश्रेष्ठींचा आदेश होता म्हणून त्या आदेशाचा आपण सन्मान करून महिलांमध्ये उमेदवारी घेतलेली आहे.
हम्म.
त्याला असं काही मोठा विषय नव्हता.
हम्म.
जे पक्षश्रेष्ठींनी सांगितले आपण आदेश दिला त्या आदेशाला आपण मान्य केला.
मात्र जे काही सर्वे येत होते त्यामध्ये तुमचं नाव होतं.
हम्म. हम्म. हो,
अचानकपणे काय असं घडलं, तुमचं तिकीट कापण्यात आलं आणि तुमच्या पत्नीला तिकीट देण्यात आलं?
कसं आहे, आता काही ज्या गोष्टी पक्षाला ऐन वेळेला घ्याव्या लागल्या, युती तुटल्यामुळे, महाविकास आघाडी तुटल्यामुळे, राष्ट्रवादी पक्ष वेगळा झाल्यामुळे, काही म्हणजे काही क्षणातच ह्या गोष्टी झाल्या शॉर्टमध्ये.
हम्म. हम्म.
कारण की पाच वाजता आघाडी तुटली सोळा तारखेला आणि एकच जास्त झालं म्हणजे चोवीस तासाचा टाइम राहिला होता फक्त.
हम्म. हम्म.
त्या म्हणजे जेवढे फास्ट डिसिजन पक्षानं दोन्ही पक्षानं जे घेतलेत त्या पक्षामधल्या त्यांच्या ह्याच्यातनं आपल्याला ती उमेदवारी मिळाली.
हम्म. हम्म.
ते काय गेलं नाही गेलं त्याचा आपल्याला काही खंत राहिला नाही.
पण फरक पडू शकतो त्यामुळे?
नाही पडणार तर नाही.
हम्म. हम्म.
शक्यतो आपण आज आपली सीट शंभर टक्के येईल, दोन्ही जागा निवडून येतात आमच्या काँग्रेसच्या.
बर.
प्रभाग क्रमांक अठरा मधून अ आणि ब दोन्ही जागा निवडून येण्याची शक्यता आहे आमची.
बर, काय कारण आहे, काय कारण आहे, का वाटतंय तुम्हाला तुमची जागा निवडून येईल?
हम्म. आणि आम्हाला जागा निवडून येण्याचं कारण कसं आहे, एक तर गेली नऊ वर्ष झाले नगरपालिकेचं इलेक्शन झालेलं नाही आणि जे मागे नगरसेवक होते त्यांनी नऊ वर्ष म्हणजे ऍक्च्युअल पाच वर्षच नगरसेवक असतो, पण चार वर्ष त्यांना बोनस नगरसेवक मिळालं की नगरपालिकेची निवडणूकच झाली नाही, त्यांना बोनस म्हणून चार वर्ष मिळाली.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्या चार वर्षाची सुद्धा त्या नगरसेवकांना संधी ही करता आली नाही, नागरिकांच्या समस्या हल करता आल्या नाहीत, म्हणून आज प्रचंड लोकांमध्ये नाराजगी आहे.
हम्म. बर.
एक नगरसेवक काय करू शकतो ह्यांना इतपत सुद्धा माहिती नाही.
बर.
या नऊ वर्षात त्यांनी समजा एखाद्या नगरसेवकाला पाच वर्ष निवडून निवडून जाणं, जनतेतनं निवडून जाणं, त्यांच्या समस्या त्यांच्या अडचणी जाणून घेणं आणि त्या पदावर जाणं हे खूप मोठी गोष्ट असते.
हम्म.
आता कारण की मी आज निवडणूक हा कारण की आज कसं असतंय की तुम्हाला आज एक सहा हजाराचा प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक अठरा हा सहा हजार प्रभाग मतदाराचा, तर त्या सहा हजार मतदारांनी तुम्हाला निवडून दिलेलं असतंय, बरोबर आहे.
नगरसेवक पदावर जाणं. हम्म. सहा हजार मतदार हम्म. बरोबर हम्म.
तुमच्या अपेक्षा असतात त्या मतदाराच्या, तुमच्याशी काहीतरी अपेक्षा असतात की हा माणूस आम्ही, हा व्यक्ती ह्याला एक नगरसेवक म्हणून आम्ही निवडून देत आहोत. तर त्या निवडून देणाऱ्या माणसापासून अपेक्षा काय असणार आहेत? ते काय त्यांना तुम्हाला पैसे मागणार आहेत का?
हम्म.
त्यांचं घर तुम्ही चालवणार आहोत का? नाही ना.
हम्म.
त्यांच्या अपेक्षा काय लहान आहेत.
हम्म. काय आहेत त्या?
त्यांना काय आहेत, एक रस्ता जाण्या येण्यासाठी चांगला, घरासमोर रस्ता चांगला पाहिजे, नाली चांगली पाहिजे, नालीतली घाण निघाली पाहिजे, पददिवे पाहिजे, जाण्या येण्यासाठी अंधारात पददिवे असायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
अजून तुमच्या ज्या शासकीय योजना येतात त्या योजना सामान्य लोकांपर्यंत कशा पोहोचतील हे त्यांना माहिती पाहिजे ना.
हम्म. हम्म.
ह्या एक नगरसेवकाचं हे काम आहे, हे जबाबदारी आहे त्याची. आणि मी सुरुवात केली, मी निवडणूक जेव्हा उभारायचं माझं माझ्या डोक्यात आलं की मला निवडणूक उभा करायची आहे, उभा राहायचं आहे, निवडून यायचं आहे, जनतेचे कामं कसे असतात ह्या नगरसेवक जे माजी नगरसेवक आहेत त्यांना दाखवून द्यायचं होतं, म्हणून मी ह्या क्षेत्रात निवडणुकीच्या ह्याच्यात उतरलो डबल दुसऱ्यांदा.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर माझी अपेक्षा नव्हती, माझी इच्छा नव्हती उतरायची.
हम्म. हम्म.
आणि मी सुरुवातीलाच सगळं काम करून दाखवलं की काय असतंय.
हम्म. हजर भाई, मला एक विचारायचंय, नगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी तुम्हाला काही ना काही बेस लागतो.
हो,
तुम्ही आज घरात आहेत, उद्या तुम्ही निवडणूक लढवू शकत नाहीत.
बरोबर.
कारण ही जी कनेक्टिव्हिटी आहे ना, ते तुम गल्लीतल्या लोकांशी कनेक्टिव्हिटी असते याची.
तुमचा बेस
कारण प्रत्येक गल्लीतला माणूस हा तुम्हाला ओळखलाच पाहिजे.
हो,
तुम्हाला जर एखाद्या माणसानं ओळखलं नाही तर तो तुमच्याशी कनेक्ट होत नाहीये. मग तुमच्याशी काय कनेक्टिव्हिटी आहे लोकांची जे तुम्हाला मतदान करतील असं तुम्हाला काय वाटतंय, ते तुम्हाला का मतदान करावं त्यांनी?
बरोबर आहे. कनेक्टिव्हिटी कुठली पाहिजे तुम्हाला?
हं.
तुमची कनेक्टिव्हिटी निर्माण कशी होते त्याच्यावर अवलंबून आहे.
हं. हा.
कनेक्टिव्हिटी निर्माण होते तुमच्या कार्यावर.
बर.
तुम्ही काय कार्य करता, त्या कार्याचा त्या लोकांना कसा फायदा होतो हे महत्वाचं आहे.
हम्म.
ते जोपर्यंत तुम्हाला त्या कार्याचा त्या लोकांना फायदा होत नाही, त्या झालेल्या फायद्याचा त्या लोकांपर्यंत त्याचा फायदा पोहोचत नाही, तोपर्यंत ते कनेक्टिव्हिटी निर्माण होत नाही ना.
हम्म. हम्म.
अशा गोष्टी जर आपण काम केल्यावर ते ऑटोमॅटिक तयार होतात.
हम्म.
असं एक माझा वैयक्तिक मत आहे आणि मी ह्याच बेसवर आहे.
हम्म. हम्म.
मी पहिल्यांदा माझं काम दाखविणार, मगच ह्या क्षेत्रात जाणार आणि मी माझं काम दाखविलंय म्हणून मी ह्या क्षेत्रात आलो.
हम्म. काय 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 केलं तुम्ही?
बघा, प्रथम शहरा मी ज्या प्रभागात उभारलो होतो त्या प्रभागात अं, प्रत्येक म्हणजे अशा गल्लीत ना गल्लीत ना पददिवे नव्हते.
हम्म. हम्म. हम्म.
टोटल मी सुरुवात केली की शंभर पददिव्याचा माझा नियोजन होतं, पण ते पददिवे मी आज अडीचशेच्या वर पददिवे बसविले प्रभागात.
हम्म. हम्म. प्रभागात.
हा, आणि आज जर तुम्ही खाजानगरच्या त्या प्रभाग क्रमांक अठरा मध्ये प्रत्येक भागात जर जाऊन आला तर प्रत्येकडे तुम्हाला या टायमाला प्रत्येक गल्लीत उजेड दिसेल.
हम्म. हम्म.
सर्वात मोठा विषय होता की कब्रस्तानचा.
नाही, ते जे पददिवे बसवले ते कुठल्या शासकीय योजनेतून बसवले का तुम्ही स्वतःच्या खर्चातून बसवले?
हम्म. नाही नाही, हे वैयक्तिक स्वखर्चातून बसवलेले.
हम्म.
हे सगळे पदवी मी माझ्या स्वखर्चातून बसवलेले.
हम्म.
आणि असं काही मोठा म्हणजे ह्या इलेक्शन आलं हे केलं हे विषय नाही, हे फक्त दाखवून देण्यासाठी केलेलं आहे की हे जर काम आपण एक नगरसेवकानं केलं तर अशा पद्धतीने होऊ शकतं.
हम्म. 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 हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
आता दुसरा विषय मुद्दा आला, ते मी कब्रस्तानची स्वच्छता केली.
हम्म.
हे स्वच्छतेचा विषय असा आहे की आता आमचं बी म्हणजे तिथं आहे कब्रस्तान, त्यामुळे आम्ही दर शुक्रवारी जातो करतो, पण ते जायला यायला यायचं नाही, आम्ही तेवढंच साफसफाई करायची.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यावेळेस आम्ही जेव्हा हे फिरून बघितलं की लोकांना जायला यायला येतच नव्हतं, तर आम्ही ती सगळी साफसफाई केली.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे आज आपण आजच्या पुरती केलेली नाही, हे कायम समजा मी नगरसेवक म्हणून आलो किंवा नाही आलो तरी ही माझी का ही जी चा, काम चालू केलं मी स्वच्छतेचं, हे कायम राहील, त्याच्यात कोणाचं काही राहणार नाही.
हम्म. हम्म.
हे माझं वैयक्तिक विषय राहील आणि हे मी म्हणजे ठाम घेतलेलं आहे.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही असं म्हणताय की समजा कदाचित उद्या तुम्ही निवडून आले नाहीत तरी पण हे तुम्ही स्वच्छतेचं काम चालू ठेवणार.
हा हा ते चालू राहील. ते मी माझ्याशी म्हणजे मी माझ्या मनाशी ते एक गाठ बांधून घेतलेली आहे असं.
हा. हम्म.
आणि जसं एक सरकारी शासकीय योजनांचे मी दोन हजार बावीस मध्ये बी ते जेव्हा हे चालू झालं होतं, महा आयुष्यमान कार्डचं चालू झालं होतं दोन हजार बावीसला फर्स्ट टाइम, त्यावेळेस बी मी ते योजनेचं टिपू सुलतान चौकामध्ये त्याचं कॅम्पेन घेतलं होतं तीन दिवसाचं.
आयुष्यमान. हम्म. हम्म.
यावेळेस बी दोन दिवसाचं कॅम्पेन घेतलं.
त्याचा फायदा झाला लोकांना.
हो, पहिल्या वेळेस मी केलं तर त्यावेळेस पाचशे लोकांचं झालं होतं, आता दोनशे अडीचशे लोकांचं केलंय परवा.
हम्म. हम्म. हम्म.
हा, शॉर्टमध्ये घेतलं होतं ते.
हम्म.
म्हणजे हे स्कीम लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे ना.
हम्म.
तुम्ही ह्या अशा स्कीम लोकांपर्यंत नाही गेले तर कसं होणार आहे?
हम्म.
मग तुम्हाला निवडून कशाला द्यायचं? बरोबर आहे, नगरसेवक म्हणून तुम्हाला निवडून कशाला द्यायचं?
हम्म.
जेव्हा तुम्ही नागरिकांच्या समस्यांना तुम्ही जर हे करत नसाल तर कसं करायचं तुम्हाला?
हम्म.
अशा भरपूर योजना येतात.
म्हणजे नगरसेवक का करावं तुम्हाला त्यांनी?
हा, भरपूर योजना येतात. त्या योजनामध्ये ते सामान्य लोकांपर्यंत माहिती नसते त्यांना.
हम्म. मग बराच काळ गेला.
हम्म.
तुम्हाला असं वाटतंय का की म्हणजे आपण कोणाचं नाव घेणार नाही त्यामध्ये, असं वाटतंय का पूर्वीच्या जे कोण नगरसेवक होते एक दोन तीन टर्म पूर्वी, मग काय असे कामं झालेत किंवा नाही झालेत काय?
हम्म. कामं झालेत नाही झालेत हे लोकांना चांगलं माहित आहे आपल्यापेक्षा, किती कामं झालेत आणि किती नाही झालेत.
हम्म. हम्म, हम्म.
आणि कामं ह्यांना म्हणजे काम करायची स्ट्रॅटर्जी जी असते, समजा एखाद्या नगरसेवकाला त्याचा अभ्यास पाहिजे.
हम्म. हम्म.
काम करताना त्या नगरपालिकेत तुम्हाला, तर त्या नगरपालिकेत तुमचं वजन किती आहे, त्या नगरसेवकाचं वजन किती आहे, हे महत्वाचं आहे.
हम्म. हम्म.
त्याचा त्या कर्मचाऱ्यावर, त्या अधिकाऱ्यावर त्याचा प्रभाव किती पडतो, हे सर्वात मोठा विषय आहे.
बरोबर. बरोबर.
तुम्ही जर जाऊन त्या एखाद्या कर्मचाऱ्याच्या पाठीमागं जर फिरत असाल, मग तुमचं काय अवकात राहणार आहे, तुमची ऐपत काय राहणार आहे नगरसेवक म्हणून?
हम्म.
तुमचं काम कसं झालं पाहिजे की समजा तुम्ही एखाद्या अधिकाऱ्याला फोन लावला नगरसेवक म्हणून, तर त्या अधिकाऱ्यानं तुमचं काम त्या एका फोनमध्ये करायला पाहिजे.
हम्म.
तुम्ही त्याचे पाय जरी धरले तर ते काय माहित नाही तुमचं. तुमची आज ही गोष्ट, आज वस्तुस्थिती आहे तुमची, बरोबर आहे.
बर.
मी आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण ही वस्तुस्थिती आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे की त्या पालिकेत गेल्यावर तुम्हाला बोलायला आलं पाहिजे, सभेमध्ये त्या हा मांडते आले पाहिजे.
म्हणजे जनतेचे जे प्रश्न आहेत
तुम्हाला ते जर मांडताच येत नसतील तर तुम्ही कसं हे करणार?
हम्म.
फक्त चार फायली त्या कॉन्ट्रॅक्टरच्या कामा करण्यासाठी जर तुम्ही तेवढे घेऊन घेतला तर त्याला नगरसेवक म्हणता येत नाही.
बर.
तो झाला कॉन्ट्रॅक्टर, नगरसेवक नाही.
हम्म. हम्म.
चार फायली कामाच्या घेऊन प्रत्येक टेबलला फिरणं हे नगरसेवक नाही, हे काय आहे?
हम्म. बर.
कॉन्ट्रॅक्टर आहे. कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे ना ते, नगरसेवकाचं काम आहे का?
बर. म्हणजे नगरसेवक कॉन्ट्रॅक्टर नसू नये.
हा, नसू नये.
हम्म.
आज मी वैयक्तिक पहिल्यापासून कॉन्ट्रॅक्टर आहे.
हम्म.
तुम्ही त्या प्रश्नाकडे येणार आहे त्यापासून मी म्हणायला लागलोय की मी ऑलरेडी कॉन्ट्रॅक्टर आहे, म्हणजे बरोबर आहे.
नाही नाही हा. हम्म. हम्म.
आता हा माझा प्रोफेशन झाला, हा माझा प्रोफेशन झाला.
हम्म.
माझा राजकारणाशी आणि माझ्या प्रोफेशनशी काही संबंध नाही, बरोबर आहे.
बर. हम्म.
समजा आज माझे जे बी काम आहेत P W D, irrigation department इकडले आहेत.
हम्म. हम्म. म्हणजे वेगळ्या डिपार्टमेंटच्या आहेत.
हो, नगरपालिका नगरपालिकेतला काही त्याला संबंध नाही.
हम्म.
पण आपण त्यांच्याकडनं नगरपालिका डिपार्टमेंटमधनं काही कामं कशी करू शकता हे माहिती पाहिजे, त्याचा अभ्यास पाहिजे ना.
हम्म. हम्म.
हे गोष्टी आपल्याला जनतेला हे लक्षात येत नाही ना, असं आहे.
हम्म. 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 काय काम उरलेत आता?
कामं तर भरपूर आहेत.
हम्म.
आता माझी स्ट्रॅटेजी आहे, मी सात कोटी रुपयाचा निधी आणणार आहे प्रभागासाठी.
बर.
हा, पहिली म्हणजे पहिला. आणि कसं आहे, लोक आतापर्यंत जेवढे नगरसेवक झाले, निवडणूक आली की नगरसेवकांचं कार्य काय आहे की ते एक जाहीरनामा देतात.
हम्म. हम्म.
मी जाहीरनामा देणार नाही.
बर. मोठी गोष्ट आहे.
हा, जाहीरनामा द्यायचं कारण काय आहे की जाहीरनामा म्हणजे तुम्ही खोटी साक्ष देता, उघड उघड.
काय बोलताय?
हा, तुम्ही नागरिकांना एक जाहीरनामा देता म्हणजे हा तुम्ही लेखी लेखी स्वरूपात फसवतात ना.
म्हणजे फसवताय.
तुम्ही मागच्या नगरसेवकांचे जाहीरनामे काढा आणि ती बघा ते झालेत का, मग सांगा.
हम्म. हम्म.
आता मी जाहीरनामा देणार मी जाहीरनामा लोकांकडून म्हणणार.
झालं नाही. किती टक्के काम म्हणजे जाहीरनामा समजा दिला एखाद्या उमेदवाराने, जाहीरनामा दिला, त्याच्यामध्ये समजा वीस आश्वासनं दिले, त्यामध्ये किती टक्के आश्वासन पूर्ण होतात?
हा. हम्म. हो, झिरो.
झिरो.
एक पण नाही ना.
हम्म.
किती झाले तुम्ही जर पूर्ण गावातलं बी जर बघितलं तर कुठले झाले?
हम्म.
धाराशिव नगरपालिकेमध्ये फक्त जास्त निधी येतो दलित वस्तीला.
बर.
तो शासनाचा जी आर आहे, शासनाच्या त्या सिस्टम प्रमाणे त्या दलित वस्तीमध्ये पैसे येतात, योजनाप्रमाणे पैसे येतात.
शासनाच्या योजनांप्रमाणे हम्म.
बाकीच्या योजनांसाठी पैसे आणण्यासाठी जी प्रक्रिया असते त्या आपल्या नगरसेवकांना माहित नसते.
हम्म. हम्म.
हा, जे खूप हुशार आहेत, जे ज्यांना नगरपालिकेचे जास्त अभ्यास केलेला आहे, असे जे नगरसेवक आहेत त्यांनी आण- आणतात ना.
हम्म. हम्म.
जे माजी नगरसेवक, अभ्यासू नगरसेवक जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या वॉर्ड प्रमाणे त्यांनी डेव्हलप केलेले आहेत.
अभ्यासू नगरसेवक. हम्म.
त्यांना त्यांच्या वॉर्डची काळजी आहे, ती स्वतः खिशातले पैसे घालून खर्च करतात.
हम्म. हम्म.
असं आहे, सगळ्या गोष्टी करतात त्यांनी.
हम्म.
ज्यांना ह्या गोष्टीची अनुभवच नाही, माहितीच नाही, त्यांनी ह्या गोष्टी कशी करणार?
बरोबर.
बरोबर आहे.
काय समजा नगरसेवक म्हणून निवडून आले, काय काम आहेत वॉर्डातले, काय काम करणार तुम्ही?
आता रोड नाली तर हा कॉमन विषय आहे.
हम्म.
लोकांसाठी रोड, रस्ते, नाली करणे हा कॉमन विषय झाला.
हम्म.
त्यासाठी दुसरं काय आहे, तुम्हाला एक ग्रीन स्पेस तयार होणं गरजेचं आहे.
हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
एक माझा म्हणजे मा- माझी वैयक्तिक संकल्पना आहे.
हम्म.
आता तिथं प्रभाग क्रमांक अठरा मध्ये कसं आहे, गार्डन आहे, पण महिलांसाठी तो गार्डन म्हणजे वापरताच येत नाही.
बरोबर.
माझी संकल्पना आहे की तो गार्डन फक्त महिला आणि लेकरांसाठी असावा.
बर.
पहिले ऑलरेडी गार्डन केलेला आहे, पण त्याला तो फक्त विशेष म्हणजे महिलांसाठीच राहिला पाहिजे.
हम्म.
त्या म्हणजे आप- कसं आहे ते एरिया मोठा आहे, त्यांना जाण्यासाठी लांब जावं लागतंय.
हम्म. हम्म.
ते खाजानगरमध्ये आहे.
हम्म.
तिथं जर महिलांसाठी तो स्पेशल फक्त महिलांसाठी केला आणि लेकरांसाठी केला तर तो एक नंबर होईल.
हम्म. हम्म. हम्म.
महिलांसाठी जी बाहेर जाण्याची गरज नाही, टाइम मिळाला चार वाजता पाच वाजता जाऊन बसतील.
हम्म. हम्म.
ते एक आहे. दुसरा सात कोटीमध्ये ते गार्डनचं एक डेव्हलपमेंट आहे.
हम्म.
अं, शा- अं, अण्णाभाऊ साठे चौकापासून तर ते दर्गेपर्यंत रस्त्याच्या दोन्ही साईडला अं, झाडांचा एक आपण झाडं लावायचा कार्यक्रम करणार आहोत मोठा, म्हणजे ते कंटिन्यू त्याचं ते देखरेख होईल आणि एक ग्रीन शहर म्हणून आपला ग्रीन खाजानगर म्हणून आपल्याला ही डेव्हलप करायचं आहे.
हम्म. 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 हम्म.
अं, पत्ती वेंचा आहे, स्वच्छतेचा विषय आहे सर्वात मोठा.
हम्म. हम्म.
आता शहरातली स्वच्छतेची म, अडचण सर्वात मोठी आहे.
हम्म.
अं, कचरा डेपो असेल, कचरा डेपोचं तर आता ही जोपर्यंत ही येणार नाही, अं, सर सत्ता बसणार नाही, बॉडी येणार नाही, काउन्सिल येणार नाही, तोपर्यंत त्याचा मार्ग होऊ शकणार नाही.
हम्म. हम्म.
आणि ते आता समजा हे झाल्यावर महिना दोन महिन्यामध्ये त्याचा निकाल बी लागल, ते होऊन जाईल. पण त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टी काय आहेत की स्वच्छतेच्या बाबतीत जसे नाली, घंटागाडी ह्याच्यावर आपण स्वतः नगरसेवकानं लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
हम्म.
समजा जसा काय ठिकाणी कचरा कंटिन्यू चाच टाकला जातो, मग त्या कचऱ्याला काय करता येईल, त्या कचऱ्याचा विल्हेवाट कशी लावता येईल किंवा नागरिकांनी तिथे कचरा आणून टाकू नये त्यासाठी काय करता येईल, हे बी गोष्टी आहेत ना.
हम्म. हम्म. त्याची विल्हेवाट कशी लावता येईल? हम्म. हम्म. हम्म.
ह्या गोष्टीवर जास्त भर देणं हे एक माझं म्हणजे मी त्या गोष्टीवर जास्त करून भर देणार आहे.
हम्म.
आणि माझं डेव्हलपिंग जे आहे, मी लोकांना काय पाहिजे त्या हिशोबानं काम करणार आहे.
हम्म.
आणि जाहीरनामा माझा लोकांकडूनच येईल, मी लोकांनाच मागणार आहे.
हम्म.
सव्वीस तारखेनंतर मी लोकांना स्वतः म्हणणार आहे की लोकांना काय पाहिजे, कुठली कामं पाहिजे आणि त्याच पद्धतीनं मी कामं करून देणार आहे.
की तुम्हाला काय पाहिजे, हम्म. तुम्ही म्हणजे तुम्ही ना काम सुचवा, तोच माझा जाहीरनामा असणार.
हा, शंभर टक्के ती माझी स्ट्रॅटजीच आहे आणि माझी काम करायची पद्धत बी तशीच आहे.
हम्म.
आणि मी कुठलाही शासकीय काम असला तर मला कुठल्याही शासकीय कामात अडचण येत नाही, कारण की त्याचा अभ्यास मला आहे.
हम्म.
मी त्या ह्याच्यामध्ये वावरलेला असल्यामुळे मला पूर्ण शासकीय योजना माहीत आहे.
हम्म.
टोटल शासकीय योजनांचा कसं फायदा घेता येईल ते सगळं मला अभ्यास आहे आणि ते मी करणार आहे आणि ते मी जनतेला करून दाखवणार आहे, त्याचा विषय नाही.
हम्म. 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 इथंच थांबूया. हे होते आपल्यासोबत अजहर पठाण. यांनी एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगितलेली आहे की ते कुठल्याही प्रकारे जाहीरनामा देणार नाहीत. लोकांकडून जी काही त्यांची समस्या असेल, लोक जे काही सुचवतील ते काम ते पूर्ण करणार आहेत आणि ते कामच त्यांचा जाहीरनामा असणार असल्याचं अजहर पठाण यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.